नमस्कार, MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर आपल्या सर्वांचं स्वागत. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वेला मावळ तालुक्यातील साळुंब्रे येथे देशी झाडांचं लागवड केली जाते. खरं तर वसुंधरा हे आपल्या सर्वांच्याच श्रद्धास्थान आहे. वसुंधरेच्या बाबतीत सातत्यानं आपण वसुंधरेवरती प्रेम करणारी सगळी मंडळी आहे. पण काळी आई आणि पाणी प्रदूषण या बाबतीत सातत्यानं समाजामध्ये सकारात्मक विचार करणाऱ्या अनेक सामाजिक संस्था, संघटना आहेत आणि सातत्याने हे काम करत असतात. आज देखील अशाच सामाजिक संस्थेच्या मदतीनं साळुंब्र्यात हा सगळा कार्यक्रम होतोय. सरपंच, MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये स्वागत. आपल्या ह्या सगळ्या परिसराला कृषीचा फार महत्त्व आहे आणि कृषी पर्यटन, कृषी क्षेत्रामध्ये काम करणारे आपण सगळी माणसं आहोत आणि आपल्या संत तुकाराम महाराजांनी आपल्याला वृक्षवल्ली सगळे सोयरे वनचर ही शिकवण देखील दिली. याच विचाराने आपण सगळी मंडळी आपल्या गावात आजचा कार्यक्रम होतोय, कसं पाहताय?
खूपच आम्हाला आनंद आहे. ग्रामस्थ म्हणून सुद्धा, ग्रामपंचायत म्हणून सुद्धा. आमचे मित्र कमलेश राक्षे यांच्या प्रयत्नाने वसुंधरा फाउंडेशन, ग्रामपंचायत साळुंब्रे तसेच महाराष्ट्र डेव्हलपमेंट आणि आज जे काही हिवाळी शिबिर चालू आहे कॅम्प एज्युकेशन कॉलेजचं, त्यांच्या सगळ्यांच्या मदतीने आज वृक्षारोपण होत आहे. साधारणतः येणाऱ्या कालावधीमध्ये 1500 झाडं लावण्याचा आमचा प्रोग्राम असेल, पण पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही 300 झाडं लावणार आहे. गावाची स्वच्छता राखण्यात तसेच गावाचं एक ऑक्सिजन मेंटेन करण्यात या झाडांचा आम्हाला फायदा होईल. झाडं नुसती लावण्यात नाही येणार, झाडं 100% आम्ही जगवण्यात येईल आणि ती ग्रामपंचायतीची जबाबदारी राहील की तुम्ही येणाऱ्या 5 वर्षात या झाडांमधला 100%चं संगोपन पाहसाल. आणि एवढं जे काही सहकार्य वसुंधरा फाउंडेशन, महाराष्ट्र फाउंडेशनने केलं त्यांना आमच्या गावाच्या वतीने धन्यवाद व्यक्त करतो.
काय सांगाल?
आज वसुंधरा फाउंडेशन तसेच महाराष्ट्र फाउंडेशन आणि आमचे मित्र कमलेश राक्षे यांच्या वतीने तसेच ग्रामपंचायत साळुंब्रे यांच्या संयुक्त विद्यमानाने आज 300 झाडांचं पहिल्या टप्प्याचं वृक्षारोपण या ठिकाणी होत आहे. खरंच आनंद होत आहे. जगामध्ये जागतिक तापमानाची लेवल मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि या वृक्षारोपणाने म्हणजे साळुंब्र्यासारख्या अनेक गावांनी पुढाकार घेऊन जागा उपलब्ध करून वृक्षारोपण केले पाहिजे. त्याच्यातून नियंत्रित करण्यासाठी मदत होईल. तसेच आम्ही ही सगळी झाडं ग्रामपंचायतीच्या माध्यमातून 100% ठिबक सिंचन करून 100% जगवण्याचा प्रयत्न करील. धन्यवाद.
नमस्कार, मी सुभाष राक्षे, वसुंधरा कमलेश राक्षे यांच्या संयुक्त विद्यमानाने झाडं लावण्याचा कार्यक्रम केला आणि आम्ही असा एक संकल्प केलेला आहे की वाढदिवस असेल तर प्रत्येकाच्या वाढदिवसानिमित्त केक न कापता 10 झाडे लावणार.
आणि ती आज ही 200 ते 300 झाडं लावल्यात, ती अजून एक वर्षांनी जरी आले तुम्ही तर ही सगळी जगलेली झाडं असेल, त्यांचं संगोपन करणार सगळं ग्रामपंचायतीच्या तर्फे. धन्यवाद.
प्रत्येक वाढदिवसाला 10 नवी झाडं लावू आणि त्यांचं संगोपन करू, गावकऱ्यांच्या वतीनं ठिबक सिंचन केलं जाणार आहे. ग्रामपंचायतचा पुढाकार आहे. खरं तर राजकारणामध्ये ही सगळी तरुण मंडळी जेव्हा आपण पाहतो तेव्हा जागतिक तापमानाचा वाक्य ह्या सगळ्या मंडळींच्या तोंडात आलं की किती संवेदना, पर्यावरणाच्या बाबतीत किती संवेदनशील मंडळी आहेत हे देखील आपल्याला जाणवतंय. सर, हिवाळी शिबिर आहे आणि आपले सगळे विद्यार्थी श्रमदान करतायत. श्रम प्रतिष्ठेचा देखील संस्कार या शिबिरात आपण देत आहे.
कॅम्प सोसायटीचं डॉक्टर अरविंद ब तेलंग महाविद्यालय निगडी या ठिकाणाहून आम्ही या ठिकाणी राष्ट्रीय सेवा योजनेचं शिबिर घेऊन विद्यार्थ्यांना घेऊन इथं आलेलो आहोत. विद्यार्थ्यांच्या म्हणजे वेगवेगळे संस्कार व्हावे हा आमचा मुख्य उद्देश असतो. यामध्येही श्रमसंस्कार हा त्यातला एक महत्त्वाचा भाग आहे. ग्रामपंचायत साळुंब्रे आणि त्यांच्या ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, त्याचबरोबर वसुंधरा फाउंडेशन असेल, महाराष्ट्र फाउंडेशन असेल, त्यांचे कमलेश राक्षे असतील, यांच्या वतीनं जी वृक्ष रोपणासाठी वृक्ष दिलेले आहेत ते वृक्षारोपणाचं काम आमचे विद्यार्थी ग्रामपंचायतीच्या बरोबर आम्ही करत आहोत. आम्हाला खरं तर आनंद आहे की एक चांगलं पर्यावरणाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं काम ग्रामपंचायत करत आहे आणि ते झाडं जगवण्याचंही काम करणार आहेत. आमचंही त्यांना सातत्यानं सतत सहकार्य राहील. आमच्या विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही मध्ये येऊन झाडं जगवण्यासाठी जे काही प्रयत्न करता येतील, जेवढं आम्हाला सहकार्य करता येईल ते आम्ही करत राहू. वृक्षारोपणाचे त्यांचे 1500 झाडं लावण्याचं ज्यांचं नियोजन आहे त्यातला पहिला टप्पा आज पार पडतोय. या पहिल्या टप्प्यामध्ये 300 झाडं त्यांनी आज लागवड करतायत आणि ही पर्यावरणाच्या दृष्टीनं अत्यंत चांगली बाब, एक आदर्श गोष्ट ही ग्रामपंचायत करत आहे. आमचं या ग्रामपंचायतीच्या कार्याला शुभेच्छा असतील. धन्यवाद.
सर, सिमेंट कॉन्क्रीटचं जंगलीकरण आपण वाढतोय हे देखील आपल्याला दिसतंय. खरं तर झाडं झुडपं ही आपल्या सगळ्यांची संपत्ती आहे, नैसर्गिक संपत्ती आहे, ही वाढली पाहिजे. यासाठी काय सल्ला द्याल?
झाडाचं संरक्षण केलं, झाडांचं आपण जर काळजी नाही घेतली तर पुढं आपल्याला भविष्यामध्ये खूप याचा परिणाम भोगावा लागतील. आतासुद्धा जागतिक तापमान वाढत आहे, त्यासाठी झाडं लावणं आणि झाडं जगवणं ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. आणि त्या दृष्टीने ग्रामपंचायत साळुंब्रे हे गाव खूपच प्रगतिशील दिसतं आहे, कारण की त्यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि त्यांचे सगळे जे ग्रामपंचायतचे सरपंच असेल, उपसरपंच असेल, सदस्य असेल, त्यांचं योगदान खरोखर मौल्यवान आहे. त्यांचं कौतुक करावं वाटतं.
काही माणसं पडद्याच्या समोर असतात, मात्र काही पडद्याच्या मागे राहून विधायक कामात पुढाकार असतात. रक्तदान शिबिर असो, आरोग्य तपासणी शिबिर असो, वृक्षारोपण असो किंवा वेगवेगळ्या सामाजिक संस्थांनी संघटनांना मदत असो, ज्यांना महाराष्ट्र राज्यामधल्या वेगवेगळ्या भागातून वेगवेगळ्या सामाजिक संस्थांनी पुरस्कार देऊन गौरवले, कमलेश राक्षे आपल्याबरोबर आहेत. काय सांगाल, ही थीम घेऊन आता काम सुरू केलं आहे?
गावाने मला पहिलं सुचवलं होतं की आपल्याला मोठं बागायत नाही का, झाडं, आंब्याची झाडं, अशी फळझाडं ही लावायची आहेत. तर ही बाकीच्या संस्था पण माझ्याबरोबर काम करतात. आरोग्य क्षेत्रात असेल, वृक्षारोपण असेल, अशा संस्था माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. तर मी ह्यांना वसुंधरा फाउंडेशन ही माझ्याबरोबरच काम करते, तर त्यांना मी सुचवलं, बाबा आमच्या गावामध्ये असं असं झाडं लागवड करायची आहे. त्यांनी लगेच होकार दिला. त्याप्रमाणे ग्रामपंचायतला पत्रव्यवहार केला, त्याप्रमाणे काम खड्डे घेतले, झाडं पण लावायचं काम चालू आहेत आता. आणि आमचं असं नियोजन आहे की साळुंबऱ्यामध्ये मोठं पार्क करायचं आहे, मोठं ऑक्सिजन पार्क वगैरे असं असं नियोजन आहे पुढं भविष्यामध्ये.
ऑक्सिजन पार्क.
तर ते आता सगळे आमचे सरपंच असतील, सदस्य असतील, हे मला पाठिंबा देतच येते आणि त्याप्रमाणे काम चालू आहे. इथून पुढेही मोठं काम होईल अशी मी गावाला आश्वासन देते.
हे सगळं जेव्हा कामं सुरू होतात त्यामागची प्रेरणा कोणाची? आई वडील आहेत, कुटुंब आहे, समाज आहे, शिक्षक आहे.
आमची पहिली म्हणजे आमची ग्रामप्रमुख विद्यालय प्राथमिक शाळा आहे आणि आमची ग्रामपंचायत पण आहे आणि आमचे वडीलधारी पण आहेत, आम्हाला मार्गदर्शन करतात ह्या गोष्टीत की बाबा गावामध्ये चांगल्या चांगल्या योजना आणा, चांगली कामं करा, हे ग्रामस्थ पण आम्हाला सुचवतात.
मागच्या काही दशकांचा आपण विचार केला तर आपल्याला हे आवर्जून उल्लेख करायला लागेल, साळुंब्रे ग्रुप ग्रामपंचायतच्या वतीनं राज्यस्तरातल्या वेगवेगळ्या स्पर्धांमधनं या ग्रामपंचायतीने सहभाग घेतला आणि विविध पुरस्कार मिळाले. विशेषतः महात्मा गांधी तंटामुक्त गाव समिती असेल किंवा संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान असेल, या सगळ्या अभियानामध्ये साळुंब्रे ग्रामपंचायतचा नावलौकिक हा महाराष्ट्रभर पसरला. त्याचबरोबर इथली ग्रामप्रबोधिनी विद्यानिकेतन ही शाळा देखील विद्यार्थी घडवणारी एक चांगली संस्था, चांगली संस्था म्हणून या संस्थेचा उल्लेख आहे. हे सगळं पाहताना येत्या काळात देखील आपल्याला साळुंब्र्याचं रूप पलटल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. काय सांगशील, वृक्षारोपण करतेस, उस्मानाबादून आलेस, किती आनंद आहे?
सर, माझं नाव दीक्षा विश्वास बनसोडे. मी डॉक्टर अरविंद बी कॉलेजमधून आलेले आणि आज हे दुसरं वर्ष आहे की आम्ही ह्या दुसऱ्या वेळेस ह्या गावामध्ये आलो आहे आणि खूप भारी वाटतंय की आणि आज मी माझ्या फेवरेट फ्रूटचं झाड लावलं, मला खूप भारी वाटतंय. जसं की चिंच आहे, जॅकफ्रूट, फणस म्हणलं ना, त्या साईडला मी ते झाड लावलंय आणि माझ्या जे काही सहकारी, माझ्यासोबतचे जे व्हॉलेंटियर्स आहेत, त्यांनी पण बऱ्याच ठिकाणी झाडं लावलेले आहेत आणि खूप भारी वाटतंय मला.
कुठलं फेवरेट फ्रूट आहे तुझं? आपण ही सगळी झाडं पाहूयात.
हां, चला या.
काय काय लावले सांगत
फणस लावलंय, जे आपण फ्रूट म्हणून खातो,
सांगत राहतो.
आंबा, चिंच आणि अजून बरेच झाडं जे ऑक्सिजन प्रोव्हाइड करतात. आणि आपण गावाकडे बघतो की बरेच झाडं आपण क्रॉप्स लावतो, व्हेजिटेबल्स लावतो, पण हे जे झाडं असतात हे मोठे आणि हे लॉंग लास्टिंग असतात, म्हणजे खूप वर्ष जगतात आणि बरंच काही आपल्याला प्रोडक्शन देतात किंवा इन फ्युचर आपल्याला जे काही मटेरियल असेल ते त्यांच्याकडूनच भेटतं.
हे सगळ्या <clears throat> मुलांचा कॉन्फिडंट व्हायला तर खरी ही पिढी देखील चांगलं काम करताना दिसते. काय सांगशील?
सर, मला बरं वाटतं. इथे आम्ही आलो, दुसरं वर्ष आमचं. आमचे कॅप्टन पोरं पण आलेत काय. तर झाडं लावताना आम्हाला खड्डे खोदायला लावले, भारी वाटलंय. म्हणजे शिक्षण नवीन एक्सपेरिमेंट्स वाटते.
बरं, तुझं नाव कुठलं आणि कुठून आलाय?
मी बागेश देगनाळ, मी चिंचवडावरून आलो आहे. ABT टेलिंगचं स्टुडंट आहे मी. SYBBCA मध्ये शिकतो मी.
चिंचवडमध्ये घराच्या बाहेर पडल्यानंतर सिमेंट कॉन्क्रीटची घरं दिसतात, इथं आल्यावर काय वाटते?
इथं आल्यावर हिरवं वाटतं सर, बरं वाटते, ऑक्सिजन लोक हे बघून.
आशा करूयात की अशाच प्रकारचे उपक्रम मावळ तालुक्यातल्या वेगवेगळ्या गावांमधनं होईल. कमलेश राक्षे, ग्रामपंचायत, वसुंधरा, महाराष्ट्र फाउंडेशन यासारख्या अनेक सामाजिक संस्था, संघटना पुढाकार घेतील आणि मावळ तालुक्याला निसर्ग समृद्ध करतील असा विश्वास करू.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.